नमस्कार सर्वांना.
नमस्कार.
कोण आले? दाजी आल्या, शिंगारे दाजी आल्या.
मामा रवी दादा ह्याला ओळखता का बघा. हाय का ओळखलं मला साहेब आहे.
हाय हाय, एक दे एक. जय हरी सर्वांना, रामकृष्ण हरी.
तेव्हा आता हे आता सोपन काकाची पालखी आहे.
पालखी निघाली.
पालखी चाल.
हा, नमस्कार.
हे बघा, ज्ञानेश्वर महाराज रथ माग आहे, पालखी आहे मा पाठीमाग आहे. तुम्ही दाखवले आता दिंडीत चालत चाललो आहे मी. तेव्हा गाव तुमचं कुठलं?
मातुल मातुल ठाण.
लातूर. मातूर का? किती वारी म्हटलं तुमची? पहिलीच आहे का? चालता कुठनं?
टप्पा लांब आहे काय? होय.
आळंदी.
कुठे सासवडनं आलाय?
आम्ही सासरवरून आलो.
होय. किती वारी आहे तुमची?
मग ते दहा बारा झाल्या.
दहा बारा झाले का? मामा तुमची किती गावचं? तुमचं गाव कुठलं?
संगत आम्ही येवला.
श- येवलाच का? सगळे संग झालाय का तुम्ही? तुमची किती वारी आहे?
पहिलीच आहे.
पहिलीच आहे तुमची? पहिलीच आहे.
पहिलीच आहे.
कसं काय वाटतं अनुभव?
नाही, दुसरी वारी माझी.
अनुभव कसा काय वाटतोय?
चांगला आहे.
चालताल तुम्ही कुठून चालताला?
आळंदीवर.
अजून चालताला का? कसं वाटतं, पाय बी दुखतं का?
मग पाय दुखतो.
हा, आता तुम्ही दहा पंधरा चालताय. दहा दिवस झाले, दहा पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस झाले चालताय ते.
पंधरा दिवस. आज पंधरा दिवस.
होय. कसं काय वाटतंय काय?
काय नाही, आनंद आहे.
आनंद आहे का? पुढल्या वर्षी यायचं काय?
मग येणार येणार.
हा, होय हो, मा जय हरी माऊली.
येणार. जय जय.
किती वाऱ्या
इकडे बघा. जय हरी माऊली.
जे आहे
तुमची च- ग- गाव कुठलं?
तडवळे, तालुका बार्शी.
बार्शी का? किती वार आहे तुमची आता?
चौथी.
चौथी वारी आहे का? मग चालत कुठून आला तुम्ही?
हा चालत आळंदी.
चालत कुठून आला? आळंदीून चालताला का? दोघं दोघं आला का?
तिघ जण आलो.
तिघ जण आहे का?
हा,
बरं. आणि तुमची गाडी वगैरे कसं आलाय? चालत दिंडीत कुठे दिंडी दिंडी वगैरे कुठले नाही का?
चालत होतो, गाडी कशाला? दिंडी नाही, अशी मुख बिगर दिंडी जाऊ.
रिक्षा झाले का? तुमचं गाव सर एक एकच गावचं का? एकच गावचं का तुम्ही?
तिघ जण एका
बरं बरं बरं. चालून चाललं का पाय दुखतंय? किती पंधरा दिवस झाला असतील.
हा,
पाय दुखतो का पाय?
काय दुखते तर काय म्हणजे गडीभर बसायचं, उठायचं.
होय.
हम्म.
कसं काय वाटतं त्या वारीचं?
वारीला काय नाही आम्ही. आता ह्या दोन दिवसात आल्यासारखं वाटतंय.
लय आनंद वाटतोय.
होय, जवळ असं वाटतंय काय?
असाच राहावा वाटतंय सोहळा.
होय. पुढल्या वर्षी यायचं का आता?
रामकृष्ण हरी येतात की.
पुढल्या वर्षी यायचं का मग?
तर यायचं.
यायचं.
हा.
तुम्हाला कसं वाटतं वारीचं?
छान वाटतंय की, आनंद वाटतंय.
छान वाटतं. होय.
हा, सोहळा बघून माऊली.
रामकृष्ण हरी. पेढे खावा. मोरे, काय खायलाय?
काय तर खाऊया, बदाम शेक नाही तर फालुदा. हा.
पेड.
हा, जिलेबी, भजी, काय लाडू. हा.
जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
कुठं आला म्हणला?
आम्ही लखमापूर, गंग गंगनबीड, बिदर जिल्हा. बिदर जिल्हा. आम्ही नांदेड जिल्ह्यातले.
हो, किती किती वारी आहे तुमची?
आमची वारी येतात, आमची सहावी वारी आहे.
सहावी का? चालत कुठं आला तुम्ही?
हा, आळंदी, आळंदी.
आ- आळंदीवर चालत आला? होय, बरं. किती कसं काय वाटतं वारीला?
आराम आहे.
होय, काय त्रास ब्रास वारीचा?
नाही नाही, काय काय.
जय हरी माऊली.
जय हरी.
कोण कोण भेटले बघा, आपले फॅन भेटले तर तेव्हा.
हा.
होय, कुठलं गाव तुमचं सांगा.
ओझेवाडी.
हा, नाव?
लहू सुदास गायकवाड.
हा, हे ओझेवाडी जायचं. दादा पण दादा पण भेटले, त्यांना पण तुम्ही ओळखताय.
पालखी चालली चालू.
हे आप्पा महाराज, तेव्हा आप्पा महाराज आहे ते. झाली भेट, वाखरीत भेट झाली, आळंदीतून चालत आली ती. कसं काय वाटतंय बरं?
एक नंबर आहे.
होय, पुढल्या वर्षी किती वारी आहे तुमची?
माझे आता झाली वीस एक वर्ष.
वीस एक वर्ष. बरं बरं, पुढल्या वर्षी
जायचं पुढल्या वर्षी बघायचं. हाय तवर होय. तवर आहे की हाय तवर जायचं.
हा. हा, त्यावर जायचं. बरोबर, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
म्हणायचंय की मेलेलं चमड परमार्थाला पोषक आहे आणि आपण जिवंत असून पोषक आहे. जिवंत. बरोबर आहे.